नमस्कार. मोठी घडामोडी. राज ठाकरेंची भेट अन फडणवीसांचा.
काय होतंय आपण? हे पिल्लू इकडे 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 वरती. काय झालं? पाग माईक एवढा आहेस तू. काय झालं? काय ह्याचं नाव रायनो. मुंबई शहरावरती नुसता लोड नाही येत आहे, तो ठाण्यावरती येतोय, तो पुण्यावरती येतोय, तो तुम्ही नाही, तुम्ही महाराष्ट्रातल्या सर्व शहरांवरती येतोय तो. हा एकट्या मुंबईवरती येत नाहीये. याचं कारण ज्या प्रकारे लोकप्रतिनिधींनी ज्या प्रकारे जागृत राहायला पाहिजे त्या प्रकारे ते होत नाही. प्रत्येक जण हे कसं आहे, पूर्वीच्या काळी एक ते वाक्य होतं ना, इंच इंच लढू, तसं आता लोकप्रतिनिधींचं एक वाक्य झालेलं आहे, इंच इंच विकू. आणि त्या सगळ्या इंच इंच विकण्यामध्येच यांचा डेव्हलपमेंटला कोणाचाच विरोध नाहीये, पण त्याला कुठच्याही आकार उकार नसताना केलेली डेव्हलपमेंट ही तुमच्या अंगाशीच येणार. काय होतंय आपण? हे पिल्लू इकडे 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 वरती. काय झालं? पाग माईक एवढा आहेस तू. काय झालं? काय ह्याचं नाव रायनो. काय नाही, राहू दे, राहू दे.
बोलताना सुरुवात केली की इतके सगळे गंभीर विषय बोलताना तुम्ही उल्लेख केला की इतके सगळे गंभीर विषय आता विषय तरी कबुतराचा विषय असेल, कधी हत्तीचा विषय असेल.
बोलताना सुरुवात केली म्हणजे
काल अजून एका पत्राचं खूप चर्चा होते की आता महाराष्ट्रात वराह जयंती साजरी व्हावी शासकीय याच्यानुसार, अधिकृतनुसार. हे सगळे विषय, या सगळ्या विषयांमुळे विषय बाजूला पडतोय. दरवर्षी पाऊस, दरवर्षी तेच गोंधळ आणि इतक्या मोठ्या विषयामध्ये
हे विषय विषय मुळ मी मला तुम्हाला हेच सांगायचंय जे तुम्ही करणार नाही आहात, कळलं का? हे विषय आले की दाखवू नका, वादच होणार नाहीत. ज्यांना वाद घडवायचे आहेत, जर समजा तुम्ही त्याला फारसं महत्व दिलं नाही तर हे वाद होणारच नाहीत. हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी. म्हणजे मला एक गोष्ट कळली नाही, <clears throat> तुमच्या घरात जर समजा एक चार उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही?
बरोबर ना? नाही नाही, गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात? काय त्या कबुतरांचं? बरं, फक्त कबुतरां कबूतर मेली नाही पाहिजेत, माणसं मेली चालतात.
उद्धव ठाकरेंना फोन. पडद्यामागे नेमकं काय घडलं बघूया. राज्याच्या राजकारणात मोठ्या हालचालीला वेग आला आहे. एकीकडे मनसे राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेऊन सुमारे पंचेचाळीस मिनिटे चर्चा केली, तर दुसरीकडे फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना उपराष्ट्रपती निवडणुकीच्या संदर्भात फोन केला. खासदार संजय राऊत यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की फडणवीस यांच्यासह केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधून एन डी ए उमेदवाराला पाठिंबा देण्याची विनंती केली आहे. या घडामोडीमुळे राज्यातील राजकीय समीकरणाबाबत तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर सर्वपक्षीय नेत्यांशी संवाद साधण्याची माहिती जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विश्वसनीय सूत्राधार देवेंद्र फडणवीस महाविकास आघाडीमधील वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून एन डी एच्या उमेदवाराला पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. याचाच भाग म्हणून फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क फोनवर साधला. संजय राऊत यांनी याला दुजोरा देताना म्हणाले, फडणवीस आणि राजनाथ सिंह यांचे फोन उद्धव ठाकरे यांना आले. त्यांनी मतदानासाठी विनंती केली आहे. हे त्यांचे काम आहे आणि ते इतरांशी संपर्क साधत असतील, असं संजय राऊत यांनी म्हणाले. आज सकाळी नऊ वाजता राज ठाकरे यांनी फडणवीस यांची भेट घेतली. ही भेट पतपेढी निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या उत्कृष्ट पॅनलच्या दारुण पराभवानंतर घडली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. बेस्ट निवडणुकीत ठाकरे बंधूंना एकही जागा जिंकता आली नाही आणि भाजप नेत्यांनी यावरून उद्धव ठाकरे यांच्यावर टीकेची झोंड उठवली आहे. मात्र राज ठाकरे यांच्याबाबत भाजप नेत्यांनी सहानुभूती आणि सौम्य भूमिका घेतल्याचे दिसते. यामुळे राज ठाकरे आणि भाजप यांच्यातील संभाव्य जवळीक आणि भविष्यातील युतीच्या संकेतेनुसार आता हे दोघं जण एकत्र येतील का याची चर्चा आता रंगली आहे. संजय राऊत यांनी पुढे म्हणाले, भेटीवर उपरोधिक टिप्पणी केली. राज ठाकरे आणि फडणवीस यांच्या अनेकदा भेटी होत असतात. कदाचित ते गणपतीचं निमंत्रण देण्यासाठी गेले असतील. विरोधी पक्षनेते भेटायला गेले, त्याचाच काही चर्चा असेल तर होऊ द्या. राऊत यांनी या भेटीला फारसे राजकीय महत्त्व दिल्याचं सांगितलं. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बी एम सी पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. राज ठाकरे यांची निवडणूक झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया.
मनसेच्या संयुक्त उत्कृष्ट पॅनलचा दारुण पराभव झाला. ठाकरे बंधूंच्या पॅनलमध्ये सर्वांच्या सर्व एकवीस उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला, तर भाजपचे प्रसाद लाड आणि शशांक राव यांच्या पॅनलचा मोठा विजय झाला. आज राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी निवडणुकीच्या निकालाबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी एका वाक्यात विषय संपवला. The best employees cooperative सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक सोमवारी अठरा ऑगस्टला पार पडली. भर पावसात कामगारांनी निवडणुकीला चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळे त्र्याऐंशी टक्के मतदान झाले. बेस्ट उपक्रमाची सर्व आग्रे आणि बेस्टची कार्यकर्ते अशा पस्तीस केंद्रावर ही निवडणूक पार पडली. पतपेढीच्या सभासदांपैकी सभासदांनी मतदान केले. मंगळवारी निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीत ठाकरे बंधूच्या पॅनलचा एकही उमेदवार जिंकू शकला नाही. निवडणूक म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीची रंगीत तालीमच मानली जात होती. मात्र ठाकरे बंधूंच्या पॅनलचा पराभव झाल्यानंतर सत्ताधारी महायुतीकडून शिवसेनेवर ठाकरेवर जोरदार टीका करण्यात आली. राज ठाकरे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुंबईतील वाहतूक समस्येबाबत काही सूचना मांडल्या. त्यांनी काही सादरीकरण केले याची माहिती पत्रकारांना दिली. यामुळे त्यांना बेस्ट निवडणुकीचा प्रश्न विचारण्यात आला. यावर राज ठाकरे म्हणाले, मी याबाबत वाचले काय आहे ते. राज ठाकरे पुढे म्हणाले, मला या विषयासंदर्भात काहीच माहिती नाही. अशा निवडणुकी स्थानिक पातळीवर होत असतात, त्यांच्या माझ्याशी काहीही संबंध नाही आहे. या छोट्या गोष्टी आहेत, माध्यमांनी उगाच मोठा इश्यू बनवला आहे. राज ठाकरेंनी एका वाक्यात उत्तर देऊन त्यांचं बोलणं संपवलं. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.